नमस्कार मंडळी, मी RJ Sagar GURUWANI community radio 90.8 FMच्या दिनविशेष या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आजच्या दिनविशेषमध्ये ऐकणार आहोत आपण तारायंत्र संशोधक, अमेरिकन चित्रकार व विद्युत चुंबक तारयंत्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे सॅम्युअल मोर्स यांच्या स्मृतिदिनानिमित्त. मार्क्स यांचा जन्म 27 एप्रिल 1791 रोजी अमेरिकेत चार्लस टाउन येथे झाला. त्यांचे शिक्षण ऑडव्हर येथे फिलिप्स अकॅडमी व पुढे एल कॉलेज येथे झाला. विद्यार्थी दशेत त्या काळी फारसे आकलन न झाल्याने विद्युत या विषयावरील व्याख्यानामुळे त्यांची गोडी निर्माण झाली. त्यावेळी त्यांना लघु व्यक्तिचित्रांचे काढण्याचा छंद जडला. तथापि त्यांना वडिलांना त्यांचा हा छंद पसंत नव्हता. 1810 मध्ये पदवी संपादन केल्यावर त्यांना बॉस्टन येथील एका ग्रंथालयात प्रकाशकाकडे कारकूनची नोकरी प्राप्त झाली. त्यावेळेचे प्रख्यात अमेरिकन चित्रकार वॉशिंग्टन ऑल्सन व गाल्टिस गिल्बर्ट यांनी मार्क्स यांच्या चित्रकलेच्या व्यासंगाला प्रोत्साहन दिले. 1811 साली ऑल्सन यांचे विद्यार्थी म्हणून हे इंग्लंडच्या चित्रकलेच्या अभ्यासनासाठी गेले. तेथील चित्रकलेच्या वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक शैलीचा त्यांनी स्वीकार केला. मंडळी, संगमरवरावर कोरीव काम करण्याचे एक तंत्र त्यांनी 1823 मध्ये विकसित केले. 1882 नंतर विद्युत विषयक प्रयोगांत त्यांनी सातत्याने विशेष रस दाखवले, रस घेतला. 1832 मध्ये फ्रान्सहून चार्लस टी जॉन्सन यांनी मार्क्स यांना लांब अंतरावर विद्युत प्रेषण करणारे व फ्रान्समध्ये मिळालेले एक उपकरण दाखवले. त्यामुळे मार्क्स यांच्या विद्युत तारायंत्र यांच्या विषयक अधिक स्वारस्य निर्माण झाले. पुढील 3 वर्षे त्यांनी अनेक प्रयोग करून 1835 साली पहिले विद्युत चुंबकीय तारयंत्र उपकरण तयार केले. मंडळी, तारायंत्राचा प्रसार लवकरच झपाट्याने वाढला. बहुतेक देशांनी त्यांचा प्रसार करण्याला सुरुवात केली. तथापि लगेचच मोर्सन यांच्यावर त्यांचे भागीदार व प्रसिद्धी स्पर्धा संशोधक यांनी शोधाचा अधिकाराबाबत दावे लावले. अतिशय खर्चिक न्यायालयीन खटल्यांचा दीर्घकालीनंतर 1854 मध्ये अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने मार्क्स यांच्या एकस्व अधिकार मान्य केला. अटलांटिक महासागराच्या दोन्ही किनाऱ्यावर तारायंत्र संदेशवहन जसजसे वाढत गेले तसतसे मार्क्स यांची कीर्ती व संपत्ती ही वाढत गेली. वृद्ध पातळी त्यांनी परोपकाराच्या उदात्त हेतूने ते स्वतः संस्थापक व विश्वस्त असलेल्या व्हॅसन कॉलेज यांचा एल कॉलेज या मातृसंस्थेला, धार्मिक संस्थांना व संघटनांना तसेच गरीब कलाकारांना सढळपणे आर्थिक मदत केली. त्यांच्या कार्याच्या गौरवार्थ त्यांना अनेक बहुमान मिळाले. अशा या महान संशोधकांचे निधन 2 एप्रिल 1872 रोजी झाले. मंडळी, आजच्या दिनविशेषमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ट्यून करून ठेवा व ऐकत राहा GURUWANI community radio 90.8 FM, आवाज कल्याणकरांचा.